गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. आज कुठं निघालोय माहिती का? सातारा जिल्हा कराड पलुस तिकडे निघालोय मित्रांनो. ती आमचं मित्र इथं विजयसिंह पाटील, त्या मित्रांचे आ- आईंचं वर्ष श्राद्ध आहे मित्र, तिकडे निघालोय. सकाळ बघा नेहमीचं नाण्याचं काय चाललंय. अरे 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 काय काय काय.
कोळसा पडला.
गुड मॉर्निंग अन्ने. अरे इकडं तरी बघ की जरा जोश मध्ये नेहमी. काय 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 झालं? ठेस काय आली होय?
नाही, कोळसा पडला.
कोळसा पोळला होय? कसं काय पोळला? तिला कोळसा पोळला असू दे. ते अश्विनी Good morning.
गुड मॉर्निंग.
बर चला, सकाळ सकाळ कोणाचं काय चाललंय धावतो. ओ चिवरी सकाळ सकाळ मांजरी का दूध पिती होय? ओ जो कसं चाललंय, दूध प्यायचं काम चाललंय. हा सकाळ सकाळ आंघोळीच्या आधी भूक लागली होय. बर बरोबर सांगा काय सांगे, आंघोळ केली काय सकाळ सकाळ?
काय म्हणतो? काय नाही बाबा, तुझ्याकडेच. नाही, आंघोळ करायची आहे ना.
पारस आहे होय.
हम्म, चालेल.
कावा व्हायचा का चहा? अजून तर झाडतीस, लगेच चाललोय आम्ही. होय हो, मिरची होती होय, मला का नाही दिली रात्री? हा असू दे की, पण मला लय भारी वाटत. मी म्हणलं की भाजीच नाही.
आता जेवायचंय का मग भाजी नाही म्हणून?
नाही नाही, रात्री मी कमी जेवलो ना, मला वाटलं दिली आणून तेवढी भाजी. हो व्हायचं चहा का काय ग? म्हणजे म्हणजेला भूक लागली. रेशमाने म्हणला चहा. अय डॉन, काय ढेंगाणा लावलाय तुम्ही? बाबा चहा केला रेशमाने मस्त मध्ये. या चहा प्यायला जाऊ का?
हा हा, संध्याकाळी लवकर या.
हा दीपकराव आले आता.
गुड मॉर्निंग.
Good morning. चला निघाले आता आम्ही. मामा येऊन थांबलोय पेन्सिल चौकात तिथं पंपावर गॅसच्या ह्याच्यावर.
आज लांब निघालोय आम्ही, फक्त बघा.
हा झालंय पंपावर आहे मित्रांनो. आणि अचानक आम्ही असा निर्णय घेतलाय, मामा आलं होतं पप्पूची गाडी घेऊन होय.
हम्म.
मग गाडी बदलली आता आम्ही, नेमकी चेंज केली गाडी.
हा, चेंज केली, चेंज. आता पप्पूची गाडी चालवली आम्ही.
आमची गाडी इथंच लावली दाजीच्या दुकानापुढे इथं होय.
हा.
दाजी काय अजून आलं नाही, गाडी चेंज केली. बसलं दीपकराव. मामा आलंय अचानक, म्हणजे मामा ठरलंच होतं पण मामा आलं पप्पूची गाडी घेऊन होय.
हा, पप्पूची गाडी तिकडच नेलती राशीला.
पप पप्पूची गाडी नेलती राशीनला नाना मामानी. मग येताना नेमकं मामा घेऊन आलं तिथं.
मग ती तिकडे नेल्यामुळं ते जमलं बरोबर.
मामा म्हणलं तर मी देतो जाता आता, पण मामा म्हणलं हेच घेऊन जाऊ. बरं म्हणलं ही घेऊन जाऊ होय.
हा.
असं चला आता नॉनस्टॉप.
बोरकर म्हणलं जरा लांब जायचे ना, त्यामुळे
हा लांब जायचं. काय झालंय, बारामतीत आलोय. मामाचा पापड कुरिअर हो का, मामाने कुरिअर सिस्टीम मध्ये मामाचा आणि मामीचा फोटो जरा इथं टाकायचे.
कुणाला पाय लागत असलं तर म्हणा घेतो.
हा कोणाला पापड लागत असलं तर सांगा.
कोणाला
आता उन्हाळा सीजन जोरात आहे. होय. बारामती
रवी दादा, good morning.
Good morning. Phaltan मध्ये पोचलोय आणि एक सदस्य आमच्यात अजून जमा झाले इथं. काय म्हणता,
मेन मेन सदस्य.
वाटत काय
लय दिवसात गाठ पडली. हा
गाठ पडली म्हणजे तुम्ही नाहीच आमच्या संपर्कात जास्त.
काय संपर्कात हाय, पण आता पालखीला गाठ पडली होती. पालखीत घरी गेलतो जेवायला फलटण मधलं इथं. त्याच्या आता निघाले. होय योगा होय मामा. एक्सपेरिमेंट करायला घाट हे कुठला घाट आहे?
नाही, बाहेरल्यापेक्षा.
दहीवडी. दहीवडीत पोचलोय आता. हे जगता पाहुणे इथं चहा प्यायला थांबलो जरा. होय मामा. मायणी मध्ये कुठलं गाव आहे? हा मायणी मायणी नाही
मायणी मायणी.
लय जोरात होत असेल ह्यो घाट.
मग काय हिरवगार. साडे अकरा वाजले, पोचलो इथं. तुम्ही म्हणसान कुठे गेलाय, हाय का ओळख? काय माहिती असेल, पहिले ज्यांनी व्हिडिओ पाहिले तर इथं त्यांना माहिती असेल. मुंबईला गेलतो ते संपूर्ण विधान भवन फिरवून दावलं होतं आम्हाला.
विधान भवन, विधान भवन.
पालखीत बी आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो. ह्याच्यात तोंडले मोंडले बहिणीचं घर होतं ना तुमच्या तिथं.
तोंडले बोलले. हा, इथे बघ.
हा हाय का ओळख आहे ना? हा मग हाय पाहुणे रावळे आले तिथे सगळी
विधान भवनला मी असं
जेवायला. तर जेवण केले, भात वांग मस्त मध्ये, पापड, चपाती, खीर, इकडं अजून एक सांबर शेवग्याचं मस्त.
पण तुझं मोकळा बटाटा नाही.
हा आमचं मोकळं वाटत नाही, एकदम मस्त आहे. आता लिंबू पण आलंय सगळ्यात महत्वाचं.
तुमचं झालं जेवण?
असं
ते पहिला ह्याच्यात बसत असतं ना.
झाले जेवण बिवणं. आता साहेबांच्या घरी आलो या. आमचं ही घर आहे मित्रांनो. मग काय म्हणता साहेब?
ठीक ठीक. रवी काय म्हणायचं, Ravi Shinde, दीपक मामा एवढ्या लांब न पण काय म्हणायचं, इंदापूर इंदापूर तालुक्यातून पलूसला, आमच्या पलूसला आले, त्याबद्दल काय म्हणायचं, धन्यवाद माझ्यातर्फे.
नाही आलं की नाही असं नाही. कसं झालं, तुमच्या नादाने आम्ही इकडं आलो ह्या भागात कमी.
महत्वाचं पलूसच पहिल्यांदा बघितलं.
पलूस हा पहिल्यांदाच बघितलं, असं ते आलो. बाकी आता तुम्ही येताय का आमच्या इकडं उद्या जाताना?
नाही, उद्या जाताना येणार नाही, पण खास तुमच्याकडे येणार, एप्रिल मध्ये येणार आहे तुमच्याकडे.
कधी कधी येणार का परत मुंबईला जाऊन रिटर्न माघारी येणार?
येणार येणार ह्याच महिन्यात येणार आहे. येणार येणार, मुंबईला येणार येणार येणार, नक्की येणार आहे.
बर साहेब, सगळ्यात महत्वाचं मुंबईला असते तर. आणि ते यांचं इथलं घर आहे, मी तुम्हाला दावतो. हा का, इथून त्यांचं घर आहे असं आतमध्ये एकदम असं बघा कसं मस्त निवांत. आणि इथं राहत नाही तर, पण गावाकडे बी त्यांचं इथं असं घर आहे निवांत मध्ये. हे काय इकडं आलो. मामा कुठे गेला?
मग हे काय इकडे किचन ही हाय, छान आहे. हे हे साहेबांचं घर आहे.
सवय जन्म त्याची.
चला आता आम्ही साहेबांबरोबर एका ठिकाणी निघालोय. हा. कार्यक्रम बी थोडा कमी झालाय आता. आता साहेबांबरोबर चाललोय. साहेब कुठं चाललोय आपण?
आता चाललोय आम्ही आपल्या फॅक्टरीत, एम जी आर इंडस्ट्रीज चाललोय.
हा, आणि सगळ्यात महत्वाचं आमचे मित्र इन्व्हाइट झालेत आमच्या बरोबर अजून.
हाय.
हाय दिगंबर शिंदे मित्रांनो, आपल्या घरी आलं होतं.
तीन वर्षांनी परत आता भेट झाली.
हा, दुसरी भेट तीन वर्षानंतरच. त्यांचं तुमचं गाव इथून किती?
आता चौथी एक वीस किलोमीटर आहे.
वीस किलोमीटर जवळच आहेत. त्यांना म्हणलं होतं येणार आहे, नेमकं भेटायला आलं मित्रांनो, खूप छान वाटलं.
तुम्हाला खाऊ आणलं यातनं मी.
हा, इथे घेऊ की तिथे गेल्यावर.
होय.
आमचे मित्र अं, दिगंबर शिंदे मित्रांनो, तीन वर्षात गाठ पडली.
भावके बरं का.
हा, बावकी सगळ्यात महत्वाचं, खूप छान वाटलं.
भावके.
आलं इथं साहेबांचा का- कारखाना आहे इथं छोटासा. आतमध्ये काय काय आहे आपण बघू. होय, इथं कंपनीचं बघा काय तयार होतंय बाबा. ही साहेबांची कंपनी मित्रांनो, बघा इथं. ही बघा कसं केलंय, मोठ्या मोठ्या कंपन्यांचं हे जॉब इंजिन. म्हणजे आता हे कोणाला ह्यातलं काय कळतंय का नाही एवढं, असं त्या ब्लॉगिंग मध्ये दावा म्हणलं. असं नाही, मस्त बनवलंय. साईडला इथं हे जॉब तयार होते इथं लेथ मशीनी ही.
लोखंडाचं निकेल निकेल.
हा, हे ह्याच्यात इथं ही एकदम इंजिनियर टेक्नॉलॉजीचं काम आहे मित्रांनो, हे बघू शकताय तुम्ही. असं सगळं पहिलं आम्ही हे क्षेत्रात होतो, आता मी पाच वर्ष सोडून दिलंय.
म्हणून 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 तुला सांगतोय, तुला मामाला तसा हे आहे.
आता टाइम आहे तरी जेवायचं इथलं सगळं, अशा मसनी वगैरे
लय मोठ्या मस्ती त्या सगळ्या.
लय लय हेवी सगळं जसं आहे तसं. किती वर्ष झालं इथं काम करता? सतरा वर्ष झालं एकाच जागेवर. मस्त, ही छान आहे साहेब. आलो बरं झालं, माहिती झालं कमीत कमी. बघा साहेबांनी कसं केलंय. आणि इथंच नाही, अजून बऱ्याच जागेवर तिकडे बी आहे कंपनी एरिया ही. इकडं ही साहेबांची गाडी असं दे, इथं लिहिलंय जिल्हा न्यायाधीश, मस्त मध्ये असं दे. काय म्हणता, काय विशेष बाकी मग?
तुमच्याकडे तुम्ही लोकेशन पाठवलं तसं शोधत शोधत आलो.
आमच गावलं का नाही बरं डाग्यावर डेल कुठं बी गावतंय लगेच, विषयच क्लोज.
अहो, हृदय जागा असली तर माणूस कुठेही सापडतो. मग
असं द्या. हाय साहेबांचं भाऊ इथं. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आमची आणि ह्यांची जास्त ओळख नव्हती, पण आज योगा योगा आला म्हणायचा वर्ष वर्ष श्राद्धाच्या निमित्ताने.
एम जी आर इंडस्ट्रीजचे मालक.
हा, आता जी आपण कंपनी बघून आलो का ती म्हणायचं आहे का नाही? हा, असं दे, मस्त मस्त आहे. कंपनी बी बघितली तुमची, छान वाटली.
होय होय.
साहेबांनी दावलं हिंडून जरा पलूस थोडस कॉलेज ही ती बाकीचं कुठं काय आहे, कुठं काय आहे सगळं असं असं ते हाय. आता निघाव म्हणलं.
काय रवी, राममामा, दीपक हे पाहुणे सगळे मिळून माझ्या विनंतीला मान देऊन आमच्या पलूसला आलात. आल्याबद्दल आमच्या माने पाटील परिवारातर्फे आपल्या सगळ्यांचं काय म्हणायचं, आभारी आहोत, आभारी आहोत.
आभार आहे, thank you. असं द्या, कसं आहे तुम्ही
तुझ्या तुझ्या नवीन उपक्रमाला, तुझ्या नवीन चॅनेलला, तुझ्या न्यूज काय खरं तेच न्यूज चॅनेलला आणि तुझ्या वेब सिरीजच्या दुसऱ्या पर्वाला आमच्या सर्व कुटुंबाकडून तुला हार्दिक शुभेच्छा.
हा
तुझी वेब सिरीज आता आपलं कसं जसं आहे तसं मिलियन मध्ये क्रॉस होऊ दे आणि परत एकदा महाराष्ट्राला हसवण्यासाठी Ravi Shinde आणि ए, Ravi Shinde आणि सर्व कलाकार आणि, अं, सगळे क- मित्र परिवार, फॅमिली परिवार परत एकदा महाराष्ट्राला हसवण्यासाठी सज्ज होऊ दे, ही आमच्या माने पाटील कु- कुटुंबातर्फे हार्दिक शुभेच्छा.
हा नक्कीच. Thank you. असं द्या, धन्यवाद तुम्हाला पण.
आणि लवकरच तू सहकुटुंब आमच्या मुंबईतल्या घरी येतोयस.
नक्की नक्की येणार मुंबई.
म्हणजे माझ्या मैत्रीला जागून तू इथपर्यंत आलास, आता आता मुंबईला मुंबईला ये.
हा येईन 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 मुंबईला बी येईन की. आहेत ह्या साईडला सगळी पाहुणे रावळे आहे ते बसले ती ती इकडं. ताई ओळखलं की काय आम्हाला. असू द्या, आहेत सगळी पाहुणे ती.
काय आता तुम्ही भेटला, समाधान वाटलं.
समाधान वाटलं.
तुमच्याकडे हमखास आता परत भेटेल येऊ.
हा भेट होईलच आता, वेबसिरीज चालू झाल्यावर सारखे आपलं चालू राहीलच आहे की नाही.
हम्म.
हा येईल परत ना आल्यावर आता मुंबईला येते, तुम्ही या आमच्या गावाकडे या.
बर बर बर, या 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 अधिवेशन येणार.
ये- नाही आता अधिवेशनाला नको एवढी वर. असं द्या, चला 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 हो चला चला घ्या गाडी. येतो मग साहेब.
चला आणायचं.
अयो,
कशाला आणायचं काय
आज तुमच्या मुलींना द्या.
बघा खाव खाव आणलाय.
ही माझ्या ज्ञानेश्वरी आणि
अयो गुलाबजामुन. बरं असं नाही, हा का खाव आणलंय, काही गरज नव्हती पण असं नाही.
काय एवढा खर्च कशाला केला या? कशाला हो एवढा कुठं करायचा?
ठेवा गाडी. तुम्ही आता कुठनं जाणार कसं?
हो चालेल की. मी पण असंच जाऊन खाली हायवे तिथून वळणार.
बर बरं, खूप छान वाटलं, धन्यवाद, thank you तुम्ही आलात. आता आम्ही डायरेक्ट निघालो घराकडे मित्रांनो.
चालेल चालेल.
हम्म. चला या. हा या.
हो हो ओके.
हा मामा, ते इशी लिहिलंय का?
बघा गाडी कशी नटवली इतक्या उशिरा. को कोण आलंय आमच्या घरी? काका आलाय. काय म्हणतो काका?
मग मामा काय सुद्धा नाही बघा, आलतो मित्राची गाई सोडवायला आणि ती झाला जरा उशीर, मग राधाच्या ती बसलो थोडा वेळ आणि मग म्हणलं बर बर चालतंय.
हम्म.
एवढं आज कस काय विसरून गेली बरं इथं?
आत्यांचं राहिलं ते दोस्त आले ते त्याचे. तुमचं नाव काय?
संतोष मोहगर.
असं आहे का? आणि तुमचं? आला का अमोल का लाज होतो एवढा?
बर, असं दे लास्ट ते.
हा मग आता झालाय जरा थोडा उशीर, पण सकाळनं काम आहे त्याच्यामुळं जायचंय हा.
बर, जाऊन दे. हवीन जा.
हा, जमून जात.
लय उशीर झाला.
काय चाललंय मग अण्णा, काय नाही?
गाडी भलतीच नटावली हं.
गाडी कसं आहे ते आपल्या गाडीमध्ये जीव आहे आपला, त्याच्यामुळे मामा थोडं गाडीला आपण नटवली.
हम्म हम्म असं जाऊन दे, हलून जा.
चला मग येतो, बाय बाय, येतो मग.
हा. हम्म.
हा, चलू का?
हा ये, बाय बाय. ओके, जाऊन दे. ती काका आला होता, आत्याचा नातो जण ते आमचे पारवडीचे, त्यांचा नातो हो काय जनता नाही, ते फाट्या जरा हाणायच्या थोड्या तिथल्या.
मी आणलं की.
थोडस झोपा, लय उशीर झाला होता.
झोप नाहीत कुत्र.